का देवल्या निघल्या घराच्या बाहेर लपून बसला का आता घरामध्ये? मागची सायकल गायब करून घरामध्ये लपून बसला का? चाल निघ घराच्या बाहेर. काय देवल्या?
हा, बोला ना कंदीला पाहिजे कोण काय झालं बा, काय म्हणून राहिले?
काय काय म्हणून राहिले? हा चांगल्या म्हटलं सुद्या गतीनं सायकल घराच्या बाहेर घाल तू लवकर माईवाली. हो, मला चिकू चिकू नको करू तू, लवकर माझी सायकल बाहेर घाल, नाही तर मला त्या नावाचा लिपोत दिल्या चोलात नाही मी आता. हो चांगला पोलीस स्टेशनमध्ये कोलतो खोत कचोलीमध्ये घरतो तुले. हा सायकलची चोली घालतो नाही. हा चाल लवकर सायकल घाल बाहेर.
काय सायकल? हा तुमची सायकल काय काय मा घरात आहे का? आम्हाला माहीत पडलं तुमची सायकल चोरीला गेली म्हणून काल संध्याकाळी, तर का मी चोरली का म्हटलं?
तू नाही चोरली तर कोण चोरली मग? हा दुसरा चोलाल हाय कोण? तू चालले का चोलान द्या वानाच्या? तू नको शिकू मले. हा तू चोली सायकल चांगल्या लिहिते ना घराच्या बाहेर घाल लवकर माझी सायकल. मी घरात जर गेलो आणि मी जर सायकल काढली तर म्हटलं तुले पोलिसाच्या हाताने तुला जे चोलणार नाही मग, पण हातपाय तोला लावत. हा चांगला ना छिदाली दिन माझी सायकल देऊन दे.
अरे मी ना काढले चोरी तुमची सायकल आणि मायकल चालले मोठे मार खोटा आरोप लावून राहिले, मी ना चोरली तुमची सायकल. हो चांगल्या सांगून राहिले मी, आपला म्हटलं काही जात नाही, मी चोरली नाही. हो तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्या, पोलीस स्टेशनमध्ये द्या, कुठेही द्या. हो मी ना चोरली नाही तर नाही चोरली.
काय बोला बाबू विचार करून इथून हलून नाही देईन तुले. हा हलून नाही म्हटलं इथून आता तुझ्या घर छान मारतो, त्या घरात जर निघाली तर म्हटलं त्या नावाचा लिपोत आणि चांगला तुला लाव तुले. इथं चिको चिको करून लाला मी नाही चोरली म्हणते. हा तू नाही चोरली तर कोण चोरली? कोण आहे मग चोरला? हा आमच्या सध्याच्या कंडिशनला दुश्मन तूच आले का? हो तू माझी पैसे मागायला लागताना धंदा लावायला कुलपीता तुला काय दिले नाही मी ना, मी ना स्वतः लावून दिला मग पुलाले, म्हणून तू दैली आणि तुला माझ्या घरी सायकल गायब केली. मला माहिती ना आताच गेम आहे म्हणून. हो, लवकर चांगला सायकल लवकर काढून दे.
म्हणजे तुम्हाला चांगल्या काही समजायला येऊन नाही राहिलं वाटते नाही? तुम्हाला सांगून राहिलं मी चांगल्या रीतीने का मी ना सायकल तुमची नाही चोरली, नाही चोरली, तुम्हाला काय समजायला नाही राहिलं. हा बरं माझ्या घरात पाहता का तुम्ही? पाहता का माझ्या घरात?
पाहतो म्हणजे हा पाहतोच ना मी, काय का सोलता का तुझ्या घर पाहता? पाहतोच तुला अक्का छान मारतो तुझ्या घर. हो, मला माझ्या घरातच आहे म्हणून तू नको शिकू मले. हा पाहतोच मी तुझ्या घर.
बरं एक गोष्ट लक्षात ठेवजा बरं, पाहता ना माझ्या घरात पहा तुम्ही, आणि माझ्या घरात का सायकल निघाली नाही तर म्हटलं घराच्या बाहेर जाऊ नाही देईन, अंदरच तुमचा काय तर खेळ खतम करीन मी. हो मार खोटा आलं बोलून राहिले, सांगून राहिलं मी ना नाही केली नाही केली, आणि माझ्या घरात निघाली तुम्हाला म्हटलं जे करायचं आहे पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्या, पोलीस स्टेशनमध्ये जा, जे त्या हातानं मला तुडवायचं त्याच्या हातानं तुडवायला लावले काले. हा पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवजा, माझ्या घरात का निघाली नाही तर म्हटलं घराच्या बाहेर दोघे बापले काय निघू देत नाही मी. हो अंदरच काय तुमचा खेळ करीन.
जाऊ द्याची बाबा, घरात काही जाऊ नका सायकल पाहिले ते बा, ते घरात जर गेले आणि सायकल भेटली नाही का घराच्या बाहेर तर निघू देईन म्हणते. अंदर काय करते आणि काय नाही. हा घरात काही जाऊ नका म्हटलं बाबा.
काही विषय नाही, बिंदास घर पाहून घ्या आपलं अख्खं घर छान मारा, सायकल कुठं आहे काय आहे पहा तुमची. हा फक्त आपल्या घरात भेटली नाही का मग म्हटलं विचार करून घे जा, बस आपलं एवढंच म्हणणं आहे.
बोला बोला ठीक आहे ना. हो बोला ठीक आहे, आम्ही पोलीस स्टेशन जातो आणि लिपोत देतो आणि डायरेक्ट पोलीस घेऊन त्या घरी. हो तू थांबू लागला ना आम्हाला. हो घरात जर सायकल भेटली नाही तर विचार करून घेता. हो तूच विचार करतो मग थांबा डायरेक्ट त्या घरी पोलीस आणतो. तुला घातून आला कंदील बुद्याला काय हलक्याला घेऊन आला का तू? हो, पाल पिचालाच घालला तो ते आला आमची सायकल गायब करतो नाही तू. हा थांब ना तू आता.
हो जाय जाय तिकडे रिपोर्ट दे का काही कर, इथं म्हणलो को शिकू तू. मी जर चोरली असन तर म्हटलं ते पोलीसवाले मला हात लावन मला मारन, हा मार केस बसन. हा मी जर काही केलंच नसन तर मला काय करणार आहे ते? हा मी एवढं सांगून राहिलो का मी ना सायकल गायब नाही केली नाही केली, माझ्या घरात जर निघाली तर मग म्हणणार म्हणा, मग पोलीस आले तिकडं काही करू माझ्यासोबत पाहून घेईन ना. हं, मग नाही जर निघाली तुम्हाला दाखवतो ना मी काय असते मग ते देवल्याचं. हो देवल्याला काय हलक्याला घेऊन राहिले का तुम्ही? हा देवलाल म्हणते मला. हो जेवढं मी साधा आहे ना हा तेवढं म्हटलं मादर चोदू आहे मी, तुम्ही मला का शिकवा.
आता मला नाही वाटत बाबा बाई यानं चोरली असं म्हणून आपली सायकल मला नाही वाटत शंभर टक्के हे नाही हे नाही होत नाही. जाऊ दे याच्या नावाचा काही लिपूत फिपत देऊ नये आपण. सीधा दुसऱ्या इकडे पाहू आता कोण नेली काय नेली. हा तिचा पत्ता लाव. हा देवलाल भाऊ नाही मला नाही वाटत आता.
तुमच्या मागं शिने लागलाय का शिवलाल भाऊ? हा, काल तुमच्या सायकलचे दोन्ही टायर पंक्चर झाले, दोन्ही नवीन टुबं टाका लागले आणि आज तुमच्या सायकलची चेन काढून दिली, कोण नेली काय तर? हा काही म्हणजे अजब मजबच कामं राहिले नाही, कोण करून राहिलं काय करून राहिलं?
अरे हो ना, माझ्या भिंद्राच्या कालपर्यंत चांगली होती ना. काल मी आलो तर फक्त मला सायकल पडलेली दिसली, पण मला चेन घेऊन गायब नाही दिसली. होती का नव्हती माहित नाही म्हणा, एवढं काही पाहिलं नाही मी ना. फक्त सायकल पडली होती, पण उचलून ठेवली आणि परत गेलो झोपाले. आज पाहिलं सकाळी पोट्टा बोंबलून आलो होतं, बाबा चैन चैन सायकलची चैन नाही आहे. काय पण आता चैन आहे गायब केली कोणी केली काय तर हे समजून राहिलं. रोज पाहिलं रोज पाहिलं काही ना काही गच्चू बसूनच राहिला माणसाले.
अरे आज काय झालं शिवला तुझ्या सायकलले? काल असं तुझ्या दोन्ही टायर मध्ये नवीन तुम्ही टाकून नेले तू ना, आणि आज अजून काय झालं?
काही विचारू नका बा तुम्ही, रोजच्या रोज काही ना काही मागा चालूच आहे. हो, काल काय दोन्ही टायर पंचर झाले, दोन्ही नवीन टुपं टाका लागले ना, आज काही चैन उडवली कोणी व्हायचा, हो चैनच काढून नेली. अरे मग चैन न्यायची गोष्ट होय का सांगा बरं? हा लोकांना चैन तर की नुरपर नुप्पर चालल्या, माझी सायकलच घेऊन जाता, चैन नेल्यापेक्षा सायकलच नेता. लगाचा काय करावं समजून नाही राहिलं. रोजच्या रोज रोजच्या रोज काही ना काही म्हणजे गच्चू चालूच आहे मागं. बरं द्या म्हटलं बा त्या चैन चैन द्या नवीन टाकून, काय आता उपाय नाही टाकत लागणार आता. हो द्या म्हटलं चैन द्या नवीन टाकून.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, टाकतो टाकतो. चला बा, माझ्या मस्त जमून राहिलं. रोजच्या रोज एकच गिऱ्हाईक घेऊन राहिला एखादा, कधी नवीन ट्यूब टाकून राहिला, कधी चेन टाकून राहिलं. काय मस्त भजन जमून राहिलं. असं चाललं पाहिजे रोजच्या रोज. हो.
माझ्यासोबत कोणच असं होऊन राहिला काही समजून नाही राहिलं मायाबीन. हा तिकडे आपण कंदीलबुडीची सायकल चोरून तिकडे ते नदी पण टाकली म्हणून तर नाही झालं रे शिवल्या माझ्यासोबत. पण काल पंचर झाली टायर, तिकडे चैन उडवली. हा त्याच्याशी काही याचा मतलब आहे का? हा कोण करून राहिला काय करून राहिला? आपण तिकडे त्या कंदीलबुडीच्या सायकलचा कान करून राहिलं, इकडे आपल्या सायकलचा होऊन राहिला. हा पण त्याचा आता पत्ताच कट करून टाकला ना, तिकडे सायकल दिली नदी शिरून. तिकडे आता बरीच धानाला चालू असेल घराकडं. हा सायकल कुठे गेली सायकल कुठे गेली मार पाहून राहिले असेल ते. मग मला विचार सायकल कुठे गेली, म्हटलं तुमची सायकल मला माहिती आहे का बाबा, माझ्या सायकल चैन नेली म्हटलं चोरून, अहो, तुमची कुठं सांगू मी?
असं म्हणजे झालं त्याला माहित नाही तिची सायकल काय झाली म्हणून. हा तिकडे बराच गोंधळ चालू असेल मग. हा सायकल काय झाली सायकल काय झाली कोण नेली काय नेली. हा केला म्हणा आता आमच्या मनामध्ये नाही आमच्या मनाने आता पुरा रस्त्यावर काढा दिला हटून. आता म्हटलं आपला धंदा शिवलाल भाऊ, हा घ्या ना लवकर काय आता सायकलचं काम करा, धंद्यावर चला.
हो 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 आणि म्हटलं ते गोष्ट काढू नको आता. हा उगा मुगा बा झालं गेलं पार पडलं. हा आता म्हटलं ते दहा वेळा गोष्ट काढू नको, एखाद्यानं ऐकली गिकली. हा नसलं म्हटलं माहीत पडून कोणाला आपण ते कंदीलबुडीची सायकल गायब करून तिकडे शिरवली म्हणून त्या नाल्यामध्ये. हा फालतू म्हटलं आता काढू नको.
बरोबर आहे शिवलाल भाऊ, आता नाही काढत बा. हा आता काढतच नाही.
हा तेच म्हणतो फालतू उभारी धंदे करू नको. मायाबीन कोणा ऐकलं इकलं कोणाला माहीत पडलं. हा कंदीलबुडीची सायकल आपणच गायब केली तिकडे शिरवली. हा नसले म्हटलं घरात गोटे. हा दहा वेळा एकच एक गोष्ट काढू नको आता, झालं गेलं पार पडलं ते बंद करतो आलं.
भेटली का जी भांडाची बाबा आपली सायकल?
कुठं भेटली हो सायकल? मायाबीन कुठं गेली आणि काय गेली तर पाहू पाहू थकून गेलं, पण त्या सायकलचा पत्ता नाही लागला. मायाबीन त्या पुत्याला दिले पैसे तीस रुपये, त्या जगन्नाथ संख्याला त्याला म्हटलं तीस रुपये घ्या, पंधरा पंधरा रुपये. आणि दोघे जण म्हटलं सायकल बापली अख्खा गाव मला म्हटलं ते पोते पाहून राहिले होते, आता लावते पत्ता ते. हो आम्ही कुठं गेली सायकल आणि काय गेली तर देवलालच्या घरी जाऊन आला आम्ही. आम्हाला वाटलं तर का त्यांना गायब केली होतं, पण त्यांनी नाही होय. हो तर म्हणे लिपत द्या तुम्ही का तिकडं काही गेला म्हणे. हो हो मी नाही तुलली म्हणे, नाही तुलीत नाही तुली द्या म्हणे तिकडे लिपत. हो पण ते नाही वाटते आम्हाला वाटून राहिला का ते नाही, पहिल्याच वाटे का ते नव्हतं बा, पण ते नाही होय. आता आता सायकल चोरली कोण आता त्याचा पत्ता लावायचा आहे कोण होय काय. मायाबीन सायकल चोरून गायब करून टाकली. मायाबीन आता आता घेतले पैसे नाही, वसूल झाले काही नाही. त्या पुत्यानं ना सगळ्या पुत्यानं केला हे कालबाल. हो, त्याला म्हटलं बाबू सायकल अंदर घेऊन ताला लावून झोपून जा. पुत्यानं सायकल अंदर घेतली ना, पण ताला नाही लावला काही नाही दिली त्याची ठेवून. मायाबीन एवढी मोठी सायकल चालली गेली मागं मुलाची, ते कुलपीचा डब्बाही चालला गेला. ते मी ते मी दोन दिवस धंदा केला त्यानं फक्त बरोबर. तुम्हाला काय उचलं सुचलं मी दिसून राहिलं का जी मात नावाचा दंका वाजून राहिली अख्ख्या गावात तर? हा सगळ्याला सांगून राहिले याच्या सायकल गेली, याच्या सायकल गेली, ताला नाही लावला म्हणून सायकल गेली. आता नाही राहिलं मला लक्षात ताला लावायचं. हा गेली तर गेली, आता सगळ्या गावाला सांगता मायाने गेली म्हणून. हा म्हणता.
बापा सांगू नाही तर काय करू? हा तुला जर टाला लावला असं चांगला तर काय सायकल गेली ते सांग मला तू मले. हा तुला या हलाम खोला तुला आतून नाही ताला लावायची. हा लक्षात नाही आलं म्हणतं आणि एवढी मध्ये सायकल गेली ना, आता गेली तर गेली म्हणतं. सगळ्यांना गावात माना दंका वाजून लागला, आता सांगू नाही का तायने गेली म्हणून? हा गलती तू गलची हा म्हणजे सांगू नाही का? हो सांगून द्या ना पुल्या गावाला बॅनर लावून द्या ना बॅनर. हा बॅनर लावून द्या ना त्या भोंगा घुमून द्या गावामध्ये. चालले सगळ्याला सांगून राहिले तर मी तर आता ऐकूनच ऐकून राहिलो ऐकूनच ऐकून राहिलो. मी म्हणतो जाऊ द्या बा जाऊ द्या जाऊ द्या. एकदा सण झाला दोनदा सण झालं, आता ऐकून सण नाही होऊन राहिलं. हो लय झालं तुमचं आलं. हो ती मी ते काय बालाजी रुपये सायकल ते आणि पाचशे रुपये डब्बा, हा सतराशे रुपये रुपये सामान ते. हा एका दिवशी मी हजार रुपये धंदा केला आणि कुल्फीचा. हा ते पैसे काय गेले? हा निघाले ना अर्धे पैसे निघाले का अर्धे पैसे डुबले ना. हा ते घालून देईन मी तुम्हाला. जातो मी आता एखादा कामाले, ते पैसे तुमच्या घालून. हो चालले मध्ये थांबून राहिले तर इथं म्हटलं बाबू बोलल्या नाही वर कामाला जाऊन दाखवा लागते. कामाला जातो नाही जाऊन दाखव जाऊन दाखव म्हटलं कामाले. हो इथं काय काय बोलल्या ना राहिला का? बोलते तर कोणी मी इथे हे करतो ते करतो इथं जातो तिथं जातो म्हटलं. मग गेल्यावर काहीच नाही होत आपल्या इकडून. मग सगळे देव झाला मातून येते. तुला काय मजा वाटून राहिला का काम? हा, कोणत्या कामाला जाणार तू? शिकला तर नाही का आता? अरे जाचीन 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 कुठं तू? सध्याची दाखवू बा भल्या जास्त जास्त लाच कामाले इकडे ते इकडे ते टोपले गिपले उचलायला जाचीन आणि ते ताईकडून होत नाही. मी सांगतो लिहून देतो ते ताई ताईकडून होत नाही. ती मिक ती मिक ती एक दोन दिवस जाचीन आणि बस झालं मग काय जात नाही. हो, इथं नको सांगू तुम्हाला.
तुम्ही बापा ते जर गरमच खायला होता समजून राहिलं त्याला मी राजकामाला जाऊ नाही ते लिहून दे तुम्ही. हा त्याला राजकामाला की जाऊ देत नाही मी. हा, तुम्ही सायकल गेली ना गेली तर गेली, काय ते सतराशे रुपये गेले ना ते. हा गेले तर गेले आणि ते हजार रुपये त्याचा धंदाही झालता म्हणजे काय ते सातशे रुपये घाला लागला. हजार तिकडे गेले तर गेले. आणि चालले त्या पोट्टावर उठले सुटले बाबरून राहिले त्याचाच नावाचा दंगा पिटून राहिले म्हणजे अख्ख्या गावामध्ये. हा काही म्हटलं सांगू नका याच्याने गेली याच्याने गेली, भेटली तर भेटन तर पा आणि तर म्हटलं काही वांद्यात काम काही करू नका, रिपोर्ट देऊ दे हे देऊ दे ते देऊ दे. हा जाऊ दे गेले तर गेले. हा
काय गेली तर गेली तुले काय तुला घेऊन दिली होती का? चालली मध्ये सांगून राहिली गेली तर गेली म्हणते. कोणता बालाजी रुपये सायकल झाली आणि पाचशे रुपयाचा डब्बा झाला. चालली मध्ये सांगून राहिली गेली तर गेली.
तुम्हाला आता कसं समजावं काय तर बाबा आता ते सायकल गेली सगळे गेले ते सायकल गेली सायकल वापस भेटून राहिले का सांगा बरं तुम्ही मला. हा त्या पोटावर गरम होऊन काय म्हटलं फायद्याची गोष्ट आहे का? चालेल उठले उठलेल्या पोरावर गरम होऊन राहिले. अरे पोरगं किती काय का हा, किती काय का म्हटलं. अरे जाऊ द्या गेली तर गेली. हा काय ते पैसे मी देऊन देईन तुमच्या आले सातशे रुपये डुबले ना मी देऊन देईन. हो, देऊन देईन म्हटलं मी.
हो घरातले पैसे घरातच वापिस then तू. आम्ही तुला देतो आणि तू तेच पैसे मला वापिस देत जा. चालली मध्ये सांगून राहिली तर आता पुताले म्हटलं बाबू त्याला सायकल पाय आता हलपली आहे तर. नाही म्हणते जाऊ दे म्हणते आता गेली तर गेली. हा पुतो अजिबात कष्ट नाही घेत ना. लेकाला सगळं आहे तर भेटते म्हणून तसाच पाहून राहिला तू. हो, त्याला करावंच लागते लेकाला कामाला लय झालं त्याच्या भोपाल्या. आता त्याला लेकाला खेळतो आता. हो मला खेळता नाही तुम्ही बोला ठीक आहे ना. मी तुम्हाला खेळता कामच नाही बोलू देत ना. मी चालत होतो ना घोलून तुलाच गेलं तिकडं काय ऐकूनच राहिलो ऐकूनच राहिलो सगळ्याला माहीत ना सांगून राहिलं माहीत ना नावाचं टांका वाजून राहिलं अख्ख्या गावामध्ये. किती काय ऐकणार आहे माणूस. हो चालत जातो मी तिकडे तुलाच गेला तर काय येतच नाही गली वापस. ए बुत्ते आले म्हटलं तिकडे चालला सायकल पाहून ये. हो इकडे तिकडे लावता येत ना सायकल पाय सायकल चालला लेका तिकडे हिंदत लायते सायकल पाय म्हटलं.
हाकलच बापा या माणसानं पोराले काय करावं ना काय तर नुसतं त्या पोरालेच बोलून राहिले त्या पोरालेच बोलून राहिले. त्या पोरगं किती काय ऐकणार आहे पण माय म्हणणं काय आता सायकल गेली तर गेली झालं गेलं पार बोललं भेटली ठीक नाही तरी ठीक पण हे माणूस ऐकतच नाही बाबा नुसतं त्या पोरालेच बोलते.
इकडे तर काय तर काही नाही दिसून आलो शिवलाल भाऊ. मी म्हटलं चांगला दगड चालू सर म्हटलं इकडे सायकलचा.
अरे ते तिकडे गेले असं ना आता सायकल पाहिली, इकडे काही भेटली नाही द्यायला, मग तिकडे गेले असं आतापर्यंत इकडं दांगड चालत त्या दोघे बापले का मार पाहून राहिले सायकल. पण त्याने किती पाहिलं आणि काही पाहिलं त्याला सायकल भेटणं मुश्किल आहे. मुश्किल काय ना मुमकिन आहे नाही जिम्मा. आपण अशा ठिकाणी त्याची सायकल गायब केली, हा म्हणजे दाबूनच दिली डायरेक्ट त्या नाल्यामध्ये. काय भेटते आता त्याने किती पाहिलं आणि काही पाहिलं तर. पण आता म्हटलं आपण एकदा त्या नाल्याकडून पाहून येऊ, सायकल वरता आली का काय आली. हा ते प्लास्टिकचा डब्बा होता ना, काही वरता काही सांगता नाही यार. म्हणून म्हटलं एकदा जाऊन येऊ, वरता आली का तर पाहून येऊ आपण. वरता जर आली असन तर दोन मोठे मोठे गोटे घेऊ आणि त्याच्यावर अजून टाकून अंदर तिले दबून देऊ काय.
हो चला ना तर शिवलाल भाऊ येऊ पाहून. हा मग आम्ही सायकल वरता गिरता आली असन तर भेटून जाय, त्याचा आपल्याला पत्ता कट करायचा आहे. हा सायकल इकडे भेटली का मग डबल ते कुलपी धंदा चालू करत ते. हा आपल्या पोटावरला. हा चला येऊ पाहून, आम्ही वरता गिरता देऊ दाबून लागायला अजून.
हो, मी तेच म्हणून राहिलो ना, चाल म्हटलं चाल आपल्या फोटोवर लात बसून बरं दिसली गिसली तर हो, चाल येऊ एकदा पाहून येऊ. हो सायकल डुबली का काय झाली वरता आली. हा चाल एकदा म्हणजे छानबीन करून जाऊ आपण चाल.
आपलं तर मस्त जमलं बा जगन, बगल धक्काने आपल्याला पंधरा पंधरा रुपये भेटून गेले. हो, पाच रुपये तर खाऊन टाकले आपण, पाच पाच रुपये दहा हजार रुपये राहिले आता. म्हणजे अजून दोन दिवस गली मागायचं काम नाही. नाही जगन एक नंबर जमला आपला, रोजच्या रोज आता जमलं पाहिजे. रोजच्या रोज नाही जमत संख्या. ते कसं आपल्याला आता पत्ते पत्ते माहिती आहे, आपण इकडे तिकडे घुमत राहतो, आपल्याला सगळ्या खूप या जागा आणि ते काय ते कोचकाडे फोचकाडे फार माहिती आहे आपल्याला, कोण कुठं काय लपवते काय नाही सगळे पते आहे ना आपल्याला. म्हणून आपल्याला त्याने पंधरा रुपये दिले आणि पाहायला लावलं. हा, त्याच्याकडे होत नाही, त्याला जागाही माहित नाही ना कोण कुठं काय लपवू शकते, त्याला काय काही माहित नाही ठाव ठिकाणी. आपल्याला सगळं माहिती आहे म्हणून त्याने आपल्याला पंधरा पंधरा रुपये दिले. नाही त्याने ते कंदील कुठं आणि ते एक रुपये फेकून नाही मारत कोणाला. ते मी तेच म्हटलं ना, उद्या पंधरा पंधरा रुपये देऊन आला आपल्याला. मी म्हटलं मजाकच करून आला का काय, मला तसंच वाटलं होतं पहिले, म्हणून तुम्ही त्याला नगदी पैसे मागितले. नगदी पैसे देतात ना तुमच्या सगळ्याला पत्ता लावतो म्हटलं, चप्पे चप्पे छान मारतो. पण त्याने पैसे कसे दिले म्हणा, नगदी नगदी पैसे दिले इमानदारीनं. पण त्याचं काम आपण इमानदारीनं केलं नाही, करून राहिलं होतं ते शांताराम मुनं मनात टांग मारली. ते म्हणे एवढ्या इमानदारीनं सायकल पाहा लागते काय ना असं काय तसं काय, तुमची वय काय, तुम्हाला काय करावं लागते, पैसे भेटले म्हणे मोकळा म्हणे, एखाद्या ठिकाणी बसून जा म्हणे, आपापल्या घरी चालले जा म्हणे. तर आपण आखरी केलं तसंच. हो, त्याची सायकल पाहिली नाही, इथं बसून गेली येऊन. आता म्हटलं त्याला सांगतो बरोबर, पुरं गाव छान मारलं म्हणा, नाही तर बस सांगते ना आम्ही इथं बसलो होतो तिथं बसलो होतो. हा बरोबर सांगतो, नाही तर बस ते आपल्याला पैसे वापिस मागते. आपण पाच पाच रुपये खाल्ले, दहा दस रुपये राहिले तर कुठे देशील पाच पाच रुपये भरपाई, आणि ते दहा दहा चालले जाय. म्हणून म्हटलं त्याला सांगतो पुरं गाव छान मारलं म्हणा, पण सायकल काही भेटली नाही म्हणा तुमची, असं सांगतो. हो ना बाबा, मला काय काय बाल समजून आला का जगन तू? हा, सांगतो मी मला बोल, मला तू टेन्शन नको घेऊ, बाल समजून मला मी राजा उजाला चालला मला मला सांगून राहिला बाल तुले आम्ही. ओलेच्या मायची कत कधी भांडत खायला आला म्हणा बा इकडं, आपल्याला तर पाहायला नाही आला, सायकल पाहून आले का नाही पाहून आले का? माझं म्हटलं जगन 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 पाहिजे भांडत आला. मग सांगतो बाबा इथं ब- थकलो म्हणून इथं बसलो म्हणा, मग सायकलच पाहून आला म्हणा आम्ही. आता रागात दिसून राहिला रे, वयला कंदीला पाहिजे हाणलं का काय गेलं तू, रागात दिसून राहिला. काय बोलला भांडत कोण काय झालं बा, इकडं कसा काय आला, इकडं सायकल पाहून राहिलो आम्ही, सायकलच पाहून राहिला इकडं.
अरे जाऊ दे ते सायकल चुल्यात तिकडे काही पाहू नका, जाऊ दे तिकडे भालीत. हो, काय मा बाबा मलाच बोलून राहिले मलाच बोलून राहिले, मी त्याला किती काय ऐकणार आहे? हा? जाऊ दे म्हटलं काही सायकल तुम्ही पाच बसू नका, चुल्यात जाऊ दे तिकडं. हो मा बाबा नुसतं मलाच बोलून राहिले. अरे तुम्हीच सांगा, मी चोलाल मी म्हटलं का बा मागाची सायकल चोलून घेऊन नाही म्हणून. अरे ते नाही लावला मला लक्षात आहे, ताला लावा तर नाही लावला मी हा लक्षात नाही आलं तर अरे गेली ते सायकल, गेली तर गेली. माना धिंग लागायला पिताले पाहिजे अख्ख्या गावामध्ये. आता कोणी भेटलं माझं सांगून राहिले याच्याच्यानं गेली सायकल, याच्याच्यानं सायकल गेली, पुला गावामध्ये माझं सांगून राहिले. अरे मी त्याला किती सहन करू, मी सहन केलं जोपर्यंत मला सहन होत तोपर्यंत, पण काही नाही बाबा ऐकायचं नाव नाही घेऊन राहिले, सगळ्याला माझं सांगून राहिले. मग आता मत्ता का गेलं दादा तिकडे सायकल दे, काही पाहू नका तुम्ही, दादा तुम्ही तुम्ही चालायचा घरी, तुम्हाला पंधरा पंधरा रुपये दिले ना, काही पाहू नका दादा तिकडं.
अरे जमलं एक नंबर मागून फुकटा फाकटा पंधरा रुपये भेटून गेले. नाही नाही नाही, पण जराशेला चोपडी लागा तर नाही ना म्हणणार पाहिजे ना बाबा आम्हाला पैसे दिले ना पंधरा पंधरा रुपये, आम्ही पाहू लागतो ना बा, पाहतो ना जरासं. आम्ही जरा तिकडून आलो पाहून, आता इथं जरा थकलो तर बसलो बा. आता पाहतो ना का गाव छान मारतो ना, चालूच आहे ना आमचं पाहिलं.
जाऊ दे ना तिकडं, काही पाहू नका तुम्ही, काही पाहू नका म्हटलं, काही पाहू नका. जाऊ दे तिकडं, तुला जाऊ दे तिकडं. सायकल मायकल बाबा काही ऐकूनच नाही राहिले ना, जाऊ दे, नाही भेटत चालते आता. हो तुलाच गेलं.
नाही ना मग भांडत पाहतो ना, भेटली तर भेटून जाईल. मागा मुलं सायकल नाही भेटली तर भेटून जाईल म्हटलं. पाहिजे आम्ही गावामध्ये आलो, इकडून आलो पण इकडे तर काही भेटली नाही. आता इकडे चाललो बा पाच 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 हा भेटले ते ना शिवाय भेटून जाईल.
अरे जाऊ दे ना, जाऊ दे ना, काही पाहू नको तू, काही टेन्शन घेऊ नको. सायकलच्या पन्ना भेटल्या आणि तुला मस्त जा, हो जा तिकडं खा, एन्जॉय करा. हो तिकडं तुल्याच गेला खा इथं. आता घरी जात नाही मी, घरी जात नाही म्हटलं आता. हो, काय बाबा पण कचकच कचकच लावून दिली मग मांग, माचे नाही गेली, माचे नाही गेली, माचे नाही गेली. आता घरीच नाही जात मी, तुलाच गेली तिला काय इकडेच बसतो.
अरे ये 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 ना मग भांडत ये ना, बस नाही इथं, ये ना बसून आपण ये बस इथं बस गुत्त्या करू मस्त ये.
नाही आले नाही आले शिवलाल भाऊ सायकल वरतो नाही आली जमलं. पण हे बुट्टे काय कुराले म्हणा इथं? आज आपली सायकल वरतो नाही आली, बुट्टे काय कुराले दिसले घेतली म्हणा का सायकल? आणि भांदात गिंदात ते बाबा ते जगान संख्या हे काय कुराले इकडे काय?
काय माहितलं काय त्याला सायकल दिसली का काय झाली इथं बसून काय करू राहिलं काय तर? हो मला असं वाटते दिसली बा सायकल, काही म्हणतो दिसली. हो शंभर टक्के असं वाटू राहिलं मला आता. नाही ते पोटी इथं बसून काय करणार आहे काय? बस ठिकाण आहे का नाल्यापाशी?
बरं एक काम करतो, विचारच घेतो लेकाले. हा काय करू राहिले तर बसवणार काय नाही तर. हा बुट्टे बा, हा भांदा जगण्या संग्या इथं काय करू राहिले बसवणार नाल्या पाहिजे. हा काय करू राहिले म्हटली इथं?
आता हे काय आली इकडे झुमर काका आणि शिवलाल काका? अहो, काय म्हणतात ना काय नाही, तर आम्ही असंच बसला जी झुमर काका असंच बसला म्हटलं आम्ही, शिवलाल काका असं बसला आम्ही.
असेच बसले? अरे काका बिना कामानच बसलाय का असेच? काही म्हटलं काम की माहिती का तुम्ही नाल्यापाशी येऊन बसले? हा जा ना घरी तिकडं, पुणे मध्ये दबून राहिले बिन फालतूचा. हा चला घराकडं.
जाऊ दे जगण्यात येले तिकडं. हो इथं आपल्याला भांडदाची सायकल पाहिजे आणि ते घरी द्या म्हणते आपल्याला. हो तेवढ्याच काम आहे इथं भांडदाची सायकल पत्ता लावत आहे. नाही तर का त्याचं काम ते न करत बसा इथं मंदा मंदात काय टोन माराव काय करू राहिले आणि काय नाही त्याला काय करावं लागते आपलं. हो नाही भांडत हा?
जाऊ दे ना तिकडं, आपल्याला विचारलं फक्त आपण बसून दिसलं तर त्याला काय करायचं आपल्याला, आपल्याला काय करायचं त्याचं. म्हटलं तुम्ही सायकल फायकल काय पाहू नका आता, तुम्ही सिद्धे घरी इथं बसू बसू आपण. हा तुम्ही चालले जा घरी, मी काही येत नाही बा घरी आता. माझं झालं झालं तर भांडण खोपला गरम झालं मला आता. हो मी या घरी जात नाही. हा, तुम्ही आता घरी चालले तर जा, सायकल वायकल काय पाहू नका, तुला जाऊ दे तिकडं.
जाऊ दे गाले बोला झालं. हो सायकल काय पाहू नको म्हणते आता, म्हणजे पंधरा रुपये फुकटाची भेटून गेले. हो जमलं मस्त.
अरे झुमऱ्या काही दिले सायकल फायकल दिसली नाही, असेच बसले आहे म्हणते ते. मग नाही तर का चाल घराकडं. हो सायकल काही दिसत नाही ते आपण दपनली जशी का भेटत नाही ना, वरतच नाही ना ते सायकल. आपल्याला तर माहित नाही आपण कुठं दपनली काय दपनली, मग दिसून राहिली ते नाही.
ते म्हणत नाही तिथं, नाही तर काय दिसून नाही राहिली ते, पण हाय तिथंच ते. हो तिथंच आहे ते, नाही समोर गिमोर गेले असेल पाण्यानं, पण हाय ते इथंच.
जाऊ दे असे ना पुढे आपल्याला काय करावं लागते, फक्त वरत नाही आली पाहिजे सायकल, भेटली नाही पाहिजे कंडील बुड्याले. हो, आपला म्हणजे रस्त्याचा आपण काटा सप्पा केलाय, डबल तो काटा उभा नाही झाला पाहिजे, आपलं फक्त एवढं म्हणणं आहे.
होतच नाही तो काटा उभा. आता मी लिहून देतो तुम्हाला शिवलाल भाऊ, हा गॅरंटी सांगतो म्हटलं तो काटा उभा नाही होत म्हणजे नाही होते, सायकल भेटतच नाही ना, वरतच नाही ते सायकल. हो मी सांगतो ना तुम्हाला.
हो तसंच झालं पाहिजे. चाल हो चाल म्हटलं धंद्यावर जावं लागते आपल्याला, या सायकलच्या मागं लागून काय फायद्याची गोष्ट नाही. त्याला पाहू दे गिऱ्याचा टोले पाहू दे सायकल किती पाहिजे आणि काय पाहिजे तर. हो चला आपण धंद्यावर जाऊ आपल्या.